एलिया आहाबास म्हणला, तू वरती जाऊन जेवण करा. आहाब वरती गेला, खावयाला पियायला प्यायला वरती गेला. तेव्हा एलिया कर्मल्याच्या माथ्यावर गेला आणि त्याने जमिनीपर्यंत लावून आपले तोंड आपल्या गुडघ्यामध्ये घातले. त्याने आपल्या चाकरास सांगितले, वर चढ, समुद्राकडे दृष्टी लाव. त्याने जाऊन टेहलिले आणि म्हणाले, काही दिसत नाही. एलिया म्हणाला, आणखी सातदा जा. सातवा सातवा कोपेस तो म्हणाला, पहा, समुद्रातून मनुष्याच्या हाता एवढा एक लहानसा ढग वर येत आहे. एलिया म्हणाला, आहाबाकडे जाऊन सांग, रथ जपून खाली जा, नाहीतर पाऊस तुला जाऊन देणार नाही. थोड्याच वेळेत मेघ वा तुफान याही करून आकाश काळेभोर झाले आणि मोठे पाऊस पडला. आहाब रथात बसून इस्रायल चालता होता. परमेश्वराचा वरदहस्त एलियावर असल्यामुळे तो आपली कमर बांधून आहाबापुढे इस्रायलाच्या वेशीपर्यंत धावत गेले. हालेलुया. जे मनुष्याबरोबर देवाचा आत्मा आहे, देव आहे, ते सर्व पुढे पोहोचणार. हालेलुया. तुमच्या जीवनामध्ये किती संकट असू दे, दुःख असू दे, पण परमेश्वर आपल्या सोबत असले तर आपल्याला कुठेही काही घाबरायचे कारण नाही. आप तुमच्या पुढे जाणार व्यक्ती तुम्हाला असं वाटेल की माझ्या लई पुढे गेले, त्यांच्याकडं खूप काय आहे, माझ्याकडं काय नाही. पण तुम्ही एक लक्षात ठेवा, तुमच्याकडं तुमच्या परमेश्वर आहे, तुमचे परमेश्वर आहे, सर्वशक्तिमान परमेश्वर तुमच्यासोबत आहे. सर्वांच्या सृष्टीकर्ता, सर्वांच सर्वांच्या निर्माणकर्ता परमेश्वर, सर्व काही शक्य असलेले परमेश्वर, सर्व निर्माण करायला, सर्व उत्पन्न करायला, सर्व बदलायला, परिस्थिती बदलायला, तुमच्या जीवनामध्ये कार्य करायला, तुमचे जीवन चांगला रीतीने वाढवायला, तुमच्या जीवनामध्ये सर्व काही घडवायला शक्ती सामर्थ्य असलेले आपला सेनाधीश परमेश्वर आपल्या सोबत आहे. तुम्ही कोणाच्याही वाट पाहून, कोणाच्याही उन्नती पाहून तुम्हाला दुःख वाटायचे कारण नाही. त्यांच्या उन्नतीमध्ये आपण लिहिलं आनंद वाटायला पाहिजे, त्याच्यासाठी प्रार्थना करायला पाहिजे, इतरासाठी प्रार्थना करायला पाहिजे. जसा आहाब पुढे गेले तरीही आहाब पाहिले पोचले नाही.
देवासोबत असलेल्या एलिया पहिले पोचले असं म्हणलेलं आहे. आपल्यासोबत आपल्या देव असला तर आपल्या जीवनामध्ये किती किती कठीण परिस्थिती असू दे, आपण आपल्या मुलाबाळाबद्दल विचार करून दुःखी आहे. आपल्याला राहायला एक चांगलं घर नाही, आपल्याला एक चांगला नोकरी नाही, कर्ब कर्जबाजारी आहे, जीवनामध्ये दुःख आहे, नवरा दारू पित आहे, आपल्या परिस्थिती वाईट असला तरी परमेश्वर आपल्यासोबत असला तर, तुम्ही परमेश्वराला चिटकून राहत असलं तर, प परमेश्वराचा हात आपल्या हातामध्ये असला तर आपल्याला चिंता करायची कारण नाही. आपण सर्व पुढे, सर्वांच्या पुढे जिथे आपल्याला पोहोचायचं आहे तिथे आपण पोहोचणार. आपण परमेश्वरावर आपलं जीवन समर्पण करूया, परमेश्वराच्या चरणी आपलं जीवन समर्पण करूया. मग आपल्या जीवनामध्ये परमेश्वर कार्य करेल. आपलं परमेश्वर सर्व शक्तिमान आहे. लूकाच्या शुभवर्तमान एक सदोतीसमध्ये म्हणलेलं आहे, देवाला सर्व काही शक्य आहे. म्हणून आपल्या देवाचरणी आपलं जीवन समर्पण करून, आपलं कुटुंब समर्पण करून, आपलं मुलबाळ समर्पण करून, अल्प आपल्या मालमत्ता समर्पण करून, आपला सर्व दुःख संकट सर्व समर्पण करून आपण जेव्हा जीवन जगेल तेव्हा आपला परमेश्वर आपल्यासोबत राहील आणि आपल्याला आशीर्वाद देईल. आपलं जीवन सर्वच पुढे राहणार. हालेलुया. म्हणून आपण आपण देवाचरणी आजच्या दिवशी प्रार्थना करूया, हे परमेश्वरा, माझ्या जीवनामध्ये किती संकट येऊ दे, किती दुःख येऊ दे, पण तू माझ्या पुढे आहे. जसा एलियाने प्रार्थना केले आणि चाकराला म्हणले, तू जाऊन पहा, मेघ येत आहे का, तू कायला काही दिसत आहे का? ते चाकर जाऊन सात वेळा जाऊन बघितले, ते वा त्याला दिसले समुद्रातून मेघाच्या हाताच्या एवढा एक छोटासा ढग वर येत आहे. ते ढगातून इतकी पाऊस पडले, आकाश काळवंट झाले आणि वादळ आले, जोरात पाऊस पडले. ही देवाच्या कृपा आहे. जे प्रार्थना करणाऱ्या व्यक्तीच्या जीवनामध्ये असा कार्य घडणार आहे. जो व्यक्ती नीतिमान आहे, जो व्यक्ती प्रार्थना करणार आहे, देवासोबत जोडून राहणार आहे, त्यांच्या जीवनामध्ये जे काय मागेल ते मिळणार आहे. योहानाच्या शुभवर्तमान चौदा चौदामध्ये म्हणलेलं आहे, तुम्ही माझ्या मा नावाने जे काय मागेल ते मी करेल, असं देव प परमेश्वर म्हणलेलं आहे. म्हणून आपल्या देवाचरणी आपण जीवन समर्पण करून प्रार्थना करूया. आपला परमेश्वर आपल्याला आशीर्वादित करेल. पिता, पुत्र आणि पवित्र आत्म्याच्या.